नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवातीला उजनी धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. Ujani place येणार. उजनीत येणारी पाण्याची आवक एक लाख पंचवीस हजार क्युसेक्सवर पोहोचणार. पुणे जिल्ह्यातून उजनीकडे मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग येत आहे. सध्या पुणे बंड गार्डन येथून एक लाख पाच हजार पाचशे अडोतीस क्युसेक्स विसर्ग उजनीकडे आगेकूच करत आहे. रात्री बारा वाजेपर्यंत दौंड विसर्ग एक लाख पंचवीस हजार क्युसेक्सवर जाण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर येणाऱ्या विसर्गात आणखी वाढ होईल. सध्या दौंड विसर्ग पंचावन्न हजार क्युसेक्स आहे. भीमा खोऱ्यात अतिवृष्टी होत असून मागील चोवीस तासात खोऱ्यात सर्वात जास्त पाऊस भीमाशंकर येथे चारशे चार मिलीमीटर, खंडाळा तीनशे चार मिलीमीटर, कोळे तीनशे एकोणपन्नास मिलीमीटर, राजापूर दोनशे पंचवीस मिलीमीटर, सावळे दोनशे सात मिलीमीटर, पवना तीनशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर, मुळशी तीनशे पाच मिलीमीटर, वडिवळे दोनशे दोन मिलीमीटर, कासारसाई एकशे सहा मिलीमीटर, टेमघर दोनशे एक मिलीमीटर, वरसगाव एकशे शहाऐंशी मिलीमीटर, पानशेत एकशे सत्याऐंशी मिलीमीटर, खडकवासला एकशे अठरा मिलीमीटर, आंध्रा एकशे एक मिलीमीटर, चाचकमान नव्वद मिलीमीटर, कळमोडी एकशे तेवीस मिलीमीटर, भामा आसखेड सदुसष्ट मिलीमीटर, चिल्लेवाडी बेचाळीस मिलीमीटर, पिंपळगाव जोगे त्रेचाळीस मिलीमीटर, माणिकडोह सदुसष्ट मिलीमीटर, एडगाव त्र्याहत्तर मिलीमीटर, वडद शेहेचाळीस मिलीमीटर, डिंबे एकशे चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. भीमा खोऱ्यातील धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक आहे. परिणामी धरणाच्या सांडव्यातून पाणी सोडले जात आहे. वडद धरण सांडव्यातून चार हजार क्युसेक्स, चिल्लेवाडी तीन हजार आठशे सतरा क्युसेक्स, कळमोडी एकवीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक्स, वडिवळे आठ हजार दोनशे सत्तर क्युसेक्स, कासारसाई चार हजार पाचशे क्युसेक्स, तर खडकवासलामधून पस्तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स विसर्ग सोडला जात आहे.